आपल्या शेतातील गाय आणि म्हशींच्या दुधाच्या धारा काढत पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे या गावातील विशाल सलगर या दहावीतील विद्यार्थ्याने सर्व विषयांमध्ये 35 गुण मिळवून दहावी बोर्ड परीक्षेत 35% मार्क मिळवले आहेत. विशाल हा शेतातील सर्व कामे तसेच गाई म्हशीच्या दुधाच्या धारा काढत शिक्षण घेत होता. याच विशालने आता 35% गुण मिळवत महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढली आहे. येत्या काळात अधिकचे शिक्षण घेण्याची त्याची इच्छा आहे. मात्र 35% मिळवलेल्या विशालने आपल्या गावकऱ्यांसह मित्रपरिवाराचे लक्ष वेधून घेतले. गावकऱ्यांनी तर विशालचा सत्कार केला, चक्क पेढे वाटून जल्लोषही साजरा केला.
नाव श्री सलगर, शाळे नाव गवटेकर, कशाला पंढरपूर. मला आज दहावीचा निकाल होता. 35% सगळ्या विषयाला मार्क पडलेत.
काय वाटतं?
मी समाधानी आहे. इथून पुढं चांगले मार्क पडेल. उठून धारा काढतो, तिथून शाळेत आवरून शाळेत जातो. शाळेतून आल्यावर थोडं काम करून धारा काढतो.
हा, दुसऱ्यांचा चारा खा की. खा खा.